शिवपुराणातील कथा. एके दिवशी एक पारधी शिकार करता झाडावर बसला होता. संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार काही मिळाले नाही. सायंकाळी हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्याकरता आला. शिकारी बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरीण पुढे येऊन शिकाऱ्याला म्हणाला, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो. मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे. माझे कर्तव्य मला पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्याने शिकाऱ्याने त्याची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. om Namah Shivay कानावर येत होते. पारधी या झाडावर बसला होता. ते झाड बेलाचे होते. सहज चाळा म्हणून एक एक पान तो खाली टाकत होता. झाडाखालीच एक शिवलिंग होते, ते त्याला माहीत नव्हते. न कळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने शिकाऱ्याला म्हटले, आता मला मार, माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच हरणी पुढे आली आणि तिने म्हटले, त्यांना नको, मला मारा, माझे पत्नी धर्माचे कर्तव्य मला पार पाडायचे आहे. त्वरित हरणांची पिल्लं पुढे झाली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मारा, आमचे पुत्र धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे. हे पाहून शिकाऱ्याच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून आपापल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी तर मानव आहे आणि माझा मानव धर्म मी का सोडू? त्याने सर्वांना जीवनदान दिले. देवादिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि शिकाऱ्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपाशीर्वाद दिला. सर्वांचा उद्धार केला. हरणाला मृग नक्षत्र म्हणून व शिकाऱ्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशामध्ये नेहमी करिता स्थान दिले. हा प्रसंग जेव्हा घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. न कळत का होईना शिकाऱ्याच्या हातून उपासमार व shivapuja घडली व त्याचे त्याला फळ मिळाले. जसे शिकाऱ्याला फळ मिळाले तसेच महादेव आपणा सर्वांना प्रसन्न होऊन आशीर्वाद देऊ दे. om Namah Shivay.